नमस्कार मित्रांनो, माझी परीक्षा माझी तयारी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण तीन अ मागणीचे विश्लेषण या प्रकरणातील बारावी बोर्ड परीक्षेसाठी कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करायचा याविषयीची माहिती आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या प्रकरणात कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत की ज्यांचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. या प्रश्नांचा अभ्यास केल्यानंतर इतर राहिलेल्या छोट्या प्रश्नांचा देखील आपल्याला अभ्यास करायची गरज पडणार नाही. ह्या प्रश्नाबरोबरच आपण छोटे प्रश्न देखील अभ्यासू शकतो किंवा त्याची उत्तरे देखील तुम्हाला लिहिता येतील. म्हणून असे प्रकरणातले दीर्घोत्तरी प्रश्न आपण शोधून त्या प्रश्नांचा अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचा अभ्यास त्या प्रकरणाचा होणार आहे. मी पूर्वीच तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला किती मार्क मिळवायचे आहेत त्या पद्धतीने आपण प्रकरणांची निवड केली पाहिजे आणि निवड केल्यानंतर त्या प्रकरणात कुठल्या प्रश्नांचा अभ्यास करायचा हे तुम्हाला ह्या ठिकाणी समजणार आहे. मित्रांनो, चला ह्या प्रकरणामध्ये कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत ते पाहूयात. पहिला प्रश्न आहे वैयक्तिक मागणी व बाजार मागणी स्पष्ट करा. यामध्ये वैयक्तिक मागणीचे पत्रक आणि वक्र आहेत, बाजार मागणी आणि बाजार मागणीचं वक्र आणि पत्रक आहे. तर हे अभ्यासून ठेवणं गरजेचं आहे. यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न ह्या प्रकरणात आपल्याला सांगता येईल तो म्हणजे मागणीचे प्रकार स्पष्ट करा. मागणीचे प्रकार देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. मागणीच्या संदर्भात ह्यासारखे प्रश्न आपण अभ्यासले पाहिजेत. यातून आपले दीर्घोत्तरी आणि छोटे प्रश्न देखील या प्रश्नांमधून होणार आहेत, म्हणून या प्रश्नांचा अभ्यास आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. यानंतर मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा प्रश्न ह्या प्रकरणात आहे तो म्हणजे मागणीवर परिणाम करणारे घटक किंवा मागणी निर्धारित करणारे घटक हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला करावा लागणार आहे. त्यानंतर मागणीचा नियम, अपवाद व गृहीतकांसह स्पष्ट करा हा देखील प्रश्न ह्या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न देखील आपण अभ्यासला पाहिजे. मित्रांनो, हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. ह्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं असणार आहे. आणि शेवटचा प्रश्न ह्या प्रकरणात आपण अभ्यासूयात तो म्हणजे मागणीतील विस्तार आणि मागणीतील संकोच यातील फरक. आणि सहावा एक प्रश्न आपल्याला या ठिकाणी घेता येईल तो म्हणजे मागणीतील वृद्धी आणि मागणीतील ऱ्हास यांचा फरक. म्हणजे ह्या ठिकाणी हे दोन फरक आहेत. हे फरक जर अभ्यासले तर यापैकी एखादा फरक परीक्षेला विचारला जाण्याची शक्यता आहे फरकांच्या प्रश्नामध्ये. ऑलरेडी आपण पहिल्या प्रकरणातील देखील एक फरक दिलेला होता, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर फरक कॅन्सल झालेला आहे, परंतु तो फरक ॲज अ दीर्घोत्तरी क्वेश्चन म्हणून कॅन्सल झालेला आहे. दोन मार्काच्या फरकामध्ये सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र असा फरक विचारला जाऊ शकतो, म्हणून तो फरक देखील करायचा आहे. आणि हे फरक देखील महत्त्वाचे फरक आहेत, म्हणून ह्या फरकांचा देखील अभ्यास करायचा. हे सहा प्रश्न अभ्यासून जा, नक्कीच आपल्याला मागणीच्या प्रकरणाच्या संदर्भात जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवता येतील याची मला खात्री आहे. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ह्या पद्धतीने आपण सर्वच प्रकरणांच्या संदर्भातील असे प्रश्न शोधून त्या प्रश्नांची माहिती अपलोड करणार आहोत. तर हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण फक्त चॅनल वरती व्हिडिओ पाहत आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत, परंतु परीक्षा आल्यानंतर आणि परीक्षा झाल्यानंतर आपल्याला याचं दुःख वाटू नये की आपण हे प्रश्न करायला हवे होते, अशा पद्धतीची परिस्थिती आपल्यावरती येऊ नये, त्यासाठी ह्या प्रश्नांचा अभ्यास करणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.